आणि उपोषणकर्त्याला तर चर्चेला बोलवलं नाही. इतका खोटारडा ग्रामसेवक मी माझ्या आयुष्यामध्ये बघितला नाही. त्यामुळे त्याची हकालपट्टी या तेरवासियांच्या तर्फे करण्याचा आज आम्ही निर्णय घेत आहोत.
आत बाहेर विचारायचं नाही, मासिक मीटिंग मध्ये विचारायचं, मग तिथं कुस्ती खेळणार आपण.
ज्या विषयाकडे ग्रामपंचायत कसलंही लक्ष देत नाही, नावाला I S I mark असलेली ग्रामपंचायत आहे त्यांची.
परंतु दादा, इथली जनता उघड्या डोळ्यानं बघत आहे. एक वेळेस तिथला सरपंच विरोधात निवडून दिला, एक वेळेस सात सदस्य दिले. येणाऱ्या काळामध्ये त्या ग्रामपंचायत मध्ये तुम्हाला पाऊल ठेवण्यासाठी जागा राहणार नाही. तुमचा एक सदस्य देखील इथली जनता निवडून देणार नाही.
नमस्कार, मी रमाकांत हसगुडे. सत्य, निर्भीड आणि निपक्ष बातम्या देणारं चॅनल समय संघर्ष मध्ये आपलं स्वागत आहे. धाराशिव जिल्ह्यातील तेर या ठिकाणी काल एका ग्रामपंचायत सदस्यांच्या पतीनं काही मागण्यासाठी आमरण उपोषण केलं होतं आणि एक चार तासामध्ये, चार ते पाच तासात अ, प्रशासनानं दखल घेतली. त्यांना काही अ, लेखी अम, त्यांच्या मागण्या संदर्भात लेखी पत्र दिलं आणि उपोषण मागे घेतलं. उपोषण जरी मागे घेतलं असलं तरी ग्रामपंचायत म्हणजे गावची विधानसभा असते. गावच्या विकासाचे निर्णय हे ग्रामपंचायतमध्ये होत असतात. त्यामुळं ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामसेवक आणि ग्रामस्थ यांचा एक समन्वय असायला पाहिजे. पण या ठिकाणी प्रशासनाच्या विरोधात बराच रोष सदस्य असतील, काही गावकरी असतील, काल बऱ्याच जणांनी एक नाराजीचा सूर अ, दाखवला होता. काल वेळेअभावी पूर्ण बातमी दाखव दाखवता आली नाही. आज आपण एक प्रशासनाच्या विरोधात कसा नाराजीचा सूर आहे सदस्यामध्ये आणि अ, अं, ग्रामस्थामध्ये हे अ, आपण आज दाखवत आहोत. आम्ही नेहमीच अ, असं नवीन विषय, नवीन बातम्या दाखवत असतो. त्यामुळे या या घटना, या बातम्या आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आणखीन आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अ, नेमकं काय काय मागण्या आहेत तुमच्या?
कामं माझी असे आहेत, आरो प्लांट मागणी केलेली आहे पाच नंबर वार्डमध्ये, ती लवकर झालेला नाही. सिमेंट रस्ते झाले नाहीत, नालीची व्यवस्था लोक करून देत नाहीत. तालीम दुरुस्तीचं पत्र दिलं होतं, पेठमध्ये तालीम आहे त्याची नाही केली नाही. अंगणवाड्यामध्ये अशी अवस्था झाली, अंगणवाड्यामध्ये टीव्ही दिलीत पण त्याला लाईट कनेक्शन नाही, पाण्याची व्यवस्था नाही. मा त्या अं, त्या अंगणवाडीला वरी दोन एक एक हजाराच्या टाक्या दिलेत आणि ते पाणी कुठून भरायचं? मग ती लोक म्हणजे काय करता तुम्ही?
टीव्ही दिलाय पण लाईट नाही.
टीव्ही दिले, लाईट कनेक्शन नाही. पाण्याची व्यवस्था केली, नळ कनेक्शन नाही आणि लाईट कनेक्शन नाही. सर्व अन्य अंगणवाड्याला जवळपास चौदा अंगणवाड्या आहेत, त्यांना कसलीच व्यवस्था नाही, मग ती त्रास होते. त्याच्यानंतर <coughs> घरकुल योज- योजनेसाठी घन कचरा व्यवस्थापन माननीय अं, नामदार अं, अजितदादा यांनी एक दोन हजार चोवीस ला एक पेपरमध्ये बातमी दिली होती की अशा प्रकारे घन कचरा आणि ह्याच्यासाठी तुम्ही मागणी करा. तर ती त्याचं लेखी पत्र मी दिले ह्याच्यात, त्याचं लेखी पत्र की घन कचरा आणि घरकुल लोकांना जागेसाठी व्यवस्था होईल त्याचीही व्यवस्था केली नाही. अशा प्रकारे त्यांनी हे केले. पुन्हा नंतर इथं विशीमध्ये गेलं, त्या विशीमध्ये काय झालं, शंभर वर्षापूर्वीचा आड आहे साहेब, शंभर वर्षाच्या पूर्वीचा आड आहे. आणि त्या ठिकाणी एक अंगणवाडी होती, ही सगळं अतिक्रमाच्या नावाखाली पाडून टाकलंय. कामं माझी असे आहेत, आरो प्लांट मागणी केलेली आहे पाच नंबर वार्डमध्ये, ती लवकर झालेला नाही. सिमेंट रस्ते झाले नाहीत, नालीची व्यवस्था लोक करून देत नाहीत. तालीम दुरुस्तीचं पत्र दिलं होतं, पेठमध्ये तालीम आहे त्याची नाही केली नाही. अंगणवाड्यामध्ये अशी व्यवस्था झाली, अंगणवाड्यामध्ये टीव्ही दिलीत पण त्याला लाईट कनेक्शन नाही, पाण्याची व्यवस्था नाही. मा त्या त्या अंगणवाडीला वरी दोन एक एक हजाराच्या टाक्या दिलेत आणि ते पाणी कुठून भरायचं? मग ती लोक मध्ये काय करता तुम्ही?
ते टीव्ही दिलाय पण लाईट नाही.
टीव्ही दिले, लाईट कनेक्शन नाही, पाण्याची व्यवस्था केली, नळ कनेक्शन नाही आणि लाईट कनेक्शन नाही. सर्व अंगणवाड्याला जवळपास चौदा अंगणवाड्या आहेत, त्यांना कसलीच व्यवस्था नाही, मग ती त्रास होते. त्याच्यानंतर <coughs> घरकुल योजनेसाठी घन कचरा व्यवस्थापन माननीय नामदार अजितदादा यांनी एक दोन हजार चोवीस ला एक पेपरमध्ये बातमी दिली होती की अशा प्रकारे घन कचरा आणि ह्याच्यासाठी तुम्ही मागणी करा. तर ती त्याचं लेखी पत्र मी दिले ह्याच्यात, त्याचं लेखी पत्र की घन कचरा आणि घरकुल लोकांना जागेसाठी व्यवस्था होईल त्याचीही व्यवस्था केली नाही. अशा प्रकारे त्यांनी हे केले. पुन्हा नंतर इथं विशीमध्ये गेलं, त्या विशीमध्ये काय झालं, शंभर वर्षापूर्वीचा आड आहे साहेब, शंभर वर्षाच्या पूर्वीचा आड आहे. आणि त्या ठिकाणी एक अंगणवाडी होती, ही सगळं अतिक्रमाच्या नावाखाली पाडून टाकलंय. कामं माझी असे आहेत, आरो प्लांट मागणी केलेली आहे पाच नंबर वार्डमध्ये, ती लवकर झालेला नाही. सिमेंट रस्ते झाले नाहीत, नालीची व्यवस्था लोक करून देत नाहीत. तालीम दुरुस्तीचं पत्र दिलं होतं, पेठमध्ये तालीम आहे त्याची नाही केली नाही. अंगणवाड्यामध्ये अशी व्यवस्था झाली, अंगणवाड्यामध्ये टीव्ही दिलीत पण त्याला लाईट कनेक्शन नाही, पाण्याची व्यवस्था नाही. मा त्या त्या अंगणवाडीला वरी दोन एक एक हजाराच्या टाक्या दिलेत आणि ते पाणी कुठून भरायचं? मग ती लोक मध्ये काय करता तुम्ही?
ते टीव्ही दिलाय पण लाईट नाही.
टीव्ही दिले, लाईट कनेक्शन नाही, पाण्याची व्यवस्था केली, नळ कनेक्शन नाही आणि लाईट कनेक्शन नाही. सर्व अंगणवाड्याला जवळपास चौदा अंगणवाड्या आहेत, त्यांना कसलीच व्यवस्था नाही, मग ती त्रास होते. त्याच्यानंतर <coughs> घरकुल योजनेसाठी घन कचरा व्यवस्थापन माननीय नामदार अजितदादा यांनी एक दोन हजार चोवीस ला एक पेपरमध्ये बातमी दिली होती की अशा प्रकारे घन कचरा आणि ह्याच्यासाठी तुम्ही मागणी करा, तर ती त्याचा लेखी पत्र मी दिले ह्याच्यात, त्याचं लेखी पत्र की घन कचरा आणि घरकुल लोकांना जागेसाठी व्यवस्था होईल त्याचीही व्यवस्था केली नाही. अशा प्रकारे त्यांनी हे केले. पुन्हा नंतर इथं विशीमध्ये गेलं, त्या विशीमध्ये काय झालं, शंभर वर्षापूर्वीचा आड आहे साहेब, शंभर वर्षाच्या पूर्वीचा आड आहे आणि त्या ठिकाणी एक अंगणवाडी होती, ही सगळं अतिक्रमाच्या नावाखाली पाडून टाकलंय. कामं माझी असे आहेत, आरो प्लांट मागणी केलेली आहे पाच नंबर वार्डमध्ये, ती लवकर झालेला नाही. सिमेंट रस्ते झाले नाहीत, नालीची व्यवस्था लोक करून देत नाहीत. तालीम दुरुस्तीचं पत्र दिलं होतं, पेठमध्ये तालीम आहे त्याची नाही केली नाही. अंगणवाड्यामध्ये अशी व्यवस्था झाली, अंगणवाड्यामध्ये टीव्ही दिलीत पण त्याला लाईट कनेक्शन नाही, पाण्याची व्यवस्था नाही. मा त्या त्या अंगणवाडीला वरी दोन एक एक हजाराच्या टाक्या दिलेत आणि ते पाणी कुठून भरायचं? मग ती लोक मध्ये काय करता तुम्ही?
ते टीव्ही दिलाय पण लाईट नाही.
टीव्ही दिले, लाईट कनेक्शन नाही, पाण्याची व्यवस्था केली, नळ कनेक्शन नाहीत आणि लाईट कनेक्शन नाही. सर्व अंगणवाड्याला जवळपास चौदा अंगणवाड्या आहेत, त्यांना कसलीच व्यवस्था नाही, मग ती त्रास होते. त्याच्यानंतर <coughs> घरकुल योजनेसाठी घन कचरा व्यवस्थापन माननीय नामदार अजितदादा यांनी एक दोन हजार चोवीस ला एक पेपरमध्ये बातमी दिली होती की अशा प्रकारे घन कचरा आणि ह्याच्यासाठी तुम्ही मागणी करा, तर ती त्याचा लेखी पत्र मी दिले ह्याच्यात, त्याचं लेखी पत्र की घन कचरा आणि घरकुल लोकांना जागेसाठी व्यवस्था होईल त्याचीही व्यवस्था केली नाही. अशा प्रकारे त्यांनी हे केले. पुन्हा नंतर इथं विशीमध्ये गेलं, त्या विशीमध्ये काय झालं, शंभर वर्षापूर्वीचा आड आहे साहेब, शंभर वर्षाच्या पूर्वीचा आड आहे आणि त्या ठिकाणी एक अंगणवाडी होती, ही सगळं अतिक्रमाच्या नावाखाली पाडून टाकलंय. जवळपास पन्नास ते साठ लोक तिथं छोटे मोठे धंदा करून जगत होते, त्याच्याकडे कोणाचं लक्ष नाही, त्यांचे उद्ध्वस्त केले घरदार सगळे, दुकानं उद्ध्वस्त केली. मी माझी विनंती आहे की ग्रामसभेमध्ये जे असेल ते ठराव घ्या आणि ह्या लोकांचं काहीतरी पुनर्वसन करा.
तर या ठिकाणी ग्रामपंचायतचे दुसरे एक सदस्य आहेत, त्यांचे पण आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. अ, अविनाश आगाशे हे सदस्य आहेत. अ, तुम्ही सदस्य आहात आणि हे दुसरे सदस्य सदस्याचे पती सामाजिक कार्यकर्ते उपोषणाला बसलेत, त्यांच्या मागण्या तुम्ही ऐकल्यात, काय वाटतं त्या मागण्याविषयी? खरंच म्हणजे योग्य आहे का मागण्या मानत?
एकदम मागण्या योग्य आहेत. ग्रामपंचायतकडे ग्रामपंचायतचं गावाकडे लक्ष नाही. ग्रामपंचायतचे सरपंच आहेत महिला, ते ग्रामपंचायतला येत नाहीत. उपसरपंच आहेत ते बाहेरगावी राहतात आणि ग्रामविकास अधिकारी आहेत ते तर हिटलरशाहीतनं वागणूक देतात गावाला. ग्रामविकास अधिकारी कुठल्याही वरिष्ठाच्या पत्रालाही दाद देत नाहीत. सरळ ते पत्र आले की चुरगळून एका साईडला टाकतात. असे बरेच विषय आहेत गावातले की ज्याच्याकडून ज्या विषयाकडे ग्रामपंचायत कसलंही लक्ष देत नाही. नावाला I S I mark असलेली ग्रामपंचायत आहे त्यांची.
मी नेहमीच आता असं फिरत असताना एक समाजातल्या अडचणी आमच्यापर्यंत येत असतात, म्हणून एक मला तुम्हाला प्रश्न विचार माझ्याकडून, ते तुमच्या तुम्ही ग्रामपंचायत सदस्य आहात, सार्वजनिक मुतारी किती आहेत तेरमध्ये?
सार्वजनिक मुतारी एक होती, ती पण पाडली गेलेली आहे. ग्रामपंचायत अशा अशा कुठल्याही याच्याकडे लक्ष नाही. ग्रामपंचायत फक्त स्थानिक लेवलला राजकारण, तू माझा आणि मी तुझा करण्यात आहे. गावामध्ये बऱ्याच मोठ्या मोठ्या अडचणी आहेत. आज बस स्टँड पासून जर मेन गावात जायचं म्हणलं तर गुडघे इतकं पाणी आहे. आमदार साहेबाची जरी गाडी आली तर त्यांच्या गाडीला अशी परिस्थिती, बिकट परिस्थिती आहे गावामध्ये जात जाण्यासाठी.
मग हे आता तुम्ही पंचायतच्या मग ते मीटिंग मध्ये मांडत नाहीत का?
बऱ्याच वेळेस मीटिंग मध्ये मुद्दे मांडले. गावाला उपसरपंच आणि ग्रामसेवक अरेरावीच्या भाषेत बोलतेत. मुद्दा मांडला की ती कागद उचलून बाजूला टाकतात. किमान आमच्या सदस्यांनी आम्ही मिळून पाचशे अर्ज केले असतील ग्रामपंचायतला. आमचे मुद्दे अर्ज किंवा मासिक मीटिंग मध्ये आमचा विषय ऐन ऐन वेळेच्या विषयात घेतला जातो म्हणून सांगितलं जातं आणि अचानकच सरपंच किंवा मासिक मिटिंगचे अध्यक्ष म्हणतात मीटिंग संपली, घोषित केली. ही कुठल्याही विरोधकाच्या किंवा गावात त्यांच्या त्यांच्या म्हणण्याच्या विरुद्ध कुठलंही काम असो त्यांना ते दाद देत नाहीत किंवा त्यांना ग्राह्य धरीत नाहीत.
म्हणजे एक प्रकारचे हुकुमशाही,
हुकुमशाहीचं राजकारण आहे पूर्ण देशमध्ये.
तर या ठिकाणी ग्रामस्थ पण काय आहेत आपण जाणून घेऊ. तुमचं नाव सांगा.
माझं नाव रतन पंढरीनाथ नाईकवाडी.
आता हे उपोषणाला बसले, त्यांनी मागण्या बरेच मानले, योग्य आहेत का मागण्या? म्हणजे खरंच तशी गरज आहे का? का तसा विकास झालेला नाही, विकास व्हायला पाहिजे, काय वाटतंय तुम्हाला?
खरं पाहिलं तर ही उपोषणाची वेळ तेर सारख्या नागरिकाला येते, तेरच्या नागरिकाला येते म्हणलं तर किती तर वाईट गोष्ट आहे. कारण तेरमध्ये नगरी म्हणलं तर सुजलाम सुफलाम असली पाहिजे होती. त्या ठिकाणी जर उपोषण करून मागणी करायची पाळी येते आणि
आबर ते उपोषण मी सदस्याला करायची वेळ येते, ही ठीक आहे.
आणि सदस्याला करता सदस्याला कशामुळे करण्यात येते, त्या ठिकाणी सदस्याचा सुद्धा विचार केला जात नाही किंवा सदस्याच्या गोष्टी सुद्धा मानल्या जात नाहीत.
अजून नागरिकांनी करणं वेगळं.
आणि तुम्ही बसा तुम्ही बसा असं म्हणतात. आणि मी पण बऱ्याच वेळेस ग्रामसभेला बऱ्याच वेळेस हजर राहिलो. ग्रामसभेमधून सरपंच उप म्हणजे उपसरपंच स्वतः ग्रामपंचायत सभा अर्धवट सोडून किती वेळेस निघून गेलेले आहेत. कारण ग्रामसभेमध्ये लोकांना जे प्रश्न मांडायचे असतात ती शब्द प्रश्नाचं तर कोणी उत्तर बी देत नाही आणि आणि उत्तर न देता गपचूप निघून जातात. आणि एवढा आमदार खासदार आणि मिनिस्टर महाराष्ट्रात राहिलेल्या गावामध्ये ही अवस्था आहे. यायला पाहिजे ना.
आणि तो तुमचा आता तुम्ही इथं बसले म्हणजे सपोर्ट आहे तुमचा यांना.
निश्चित आमचा सपोर्ट असल्या कामासाठी आणि चांगलं काम आहे गावासाठी ते हे करायला लागले.
ठीक आहे. अजून आणखीन एक ग्रामस्थ आहेत, तुमचं नाव सांगा.
मी अमोल थोडसरे.
बरं, आता हे अं, ऐकल्या मागण्या हे तुम्ही ऐकल्या आणि इथं बसलाय म्हणजे तुमचा सपोर्ट आहे, तर काय काय वाटतं या मागण्याविषयी?
हे आता जे त्यांनी तुम्हाला जी सर्व मागण्या काय आहेत त्यांनी ती वाचून दाखवल्या. आणि ग्रा विशेष म्हणजे ग्रामपंचायतला दोन महिन्यापूर्वी यांनी आमरण उपोषणाचं पत्र दिलेलं होतं, पण हिथं हा पण हे
निवेदन दिलं होतं उपोषण करायचं, त्याचं काय त्याच्यावर मग काय पुन्हा चर्चा किंवा तुम्हाला पत्र आहे, काहीच नाही.
काहीच नाही, काही नाही, काही नाही.
आणि इथं आल्यानंतर समजलं की असं बीडीओ साहेबाला कॉल करण्यात आल्यानंतर बीडीओ साहेब बी म्हणले आम्हाला त्याची काहीच माहिती नाही. ग्रामसेवकाला फोन केला, ग्रामसेवक म्हणले आम्हाला त्याची काहीच माहिती नाही, त्यांनी पत्र काम आम्हाला दिलंय त्याची काहीच माहिती नाही. पण इथं आम्ही बघितलं तर पंचायत समितीची पण त्यांना आलेली पोच आहे, ग्रामपंचायतचं बी पोच आहे, पण सांगताना सांगितलं की त्यांनी आम्हाला काय ह्यांची माहिती आम्हाला पोचलेली नाही, ह्यांनी कुठलं पत्र आम्हाला दिलेलं नाही असं आम्हाला फोनवर त्यांनी निदर्शनास आलं, समजलं की असं असं झालं.
मिळालंच नाही.
म्हणजे किती दुर्दैव आहे, दोन महिन्यापूर्वी ह्यांनी पत्र दिलंय, ग्रामपंचायतला दिलं, पंचायत समितीला दिलं, कलेक्टर ऑफिसला दिलं, पोलीस अधीक्षकाला दिलं, इथल्या पोलीस स्टेशन डोकीला दिलं, तरी ह्याला हे म्हणतात की आम्हाला कुठलं पत्र दिलं नाही, आम्हाला ह्याची माहितीच नाही, उपोषणाला कधी बसलेत, काय विषय काय ह्यांचा आम्हाला माहिती नाही. म्हणजे किती दुर्दैव आहे या लोकशाहीमध्ये. काय आहे, जे लोक अडचणी घेऊन तुमच्याकडे येतात, मागणी करतात, बरं तुम्ही तोंडी मागणी करायल्यावर आल्यावर नंतर म्हणतात की लेखी द्या, आणि लेखी देऊनही जर तुम्ही जर असं बोलत असाल तर कितीही दुर्दैव आहे गावचं. या अठरा सतरा सदस्य नाही, एक अठरा सरपंच एवढी बॉडी आहे या तेरगावची, याच्यामध्ये तरी सुद्धा गावामध्ये काय चाललंय, काय आहे, काय कमी जास्त आहे, कुठं कामं व्हायले ती, काय कामं व्हायले ती, खरंच ती बाबा त्याची क्वालिटी काय आहे का, त्याचा दर्जा काय आहे का, कोण आहे तिथं इंजिनियर कोण आहे, त्याचा गुत्तेदार कोण आहे, ग्रामसेवकाला तर त्याची माहितीच नसती. जर सा कोणी विचारलं तर ग्रामसेवक सर्व काय माहिती नाही आपल्याला त्याची, आणि तुम्हाला काय माहिती पाहिजे तर लेखी देत जावा, सदस्याला सुद्धा लेखीच मागते, तुम्ही मासिक मीटिंग मध्ये विचारा जावा म्हणतात. असं सामान्य लोकांना जर तुम्ही घेऊन यायचं ना ग्रामपंचायत म्हणजे काय आम्हाला विचारायला प्रश्न,
तुम्ही सदस्याला विचारलं, सदस्यांना मीटिंग मध्ये मांडायचं.
हा सदस्यांनी मिसिक मासिक मीटिंग मध्ये जास्त सर्वसामान्य माणसासमोर प्रश्न विचारायचे नाहीत का, त्यांना बदनामी होती त्यांची स्वतःची, कारण त्यांचं काय काय म्हणजे काय काम करतात ही लोकांना कळतंय, त्याच्यामुळे आत बाहेर विचारायचं नाही, मासिक मीटिंग मध्ये विचारायचं, मग तिथं कुस्ती खेळणार आपण. पण सामान्य लोकांसमोर हा प्रश्न विचारायचे नाही, तर त्याला आम्ही बांधील बिना उत्तर द्यायला सर्व स्पष्ट म्हणतात.
आणि मासिक मीटिंग मध्ये सामान्य नागरिक नसतात, फक्त सदस्यच असतात.
हा, त्याच्यामुळे आतमध्ये काय आपल्या आपण कुस्त्या खेळू ना, सामान्य लोकांपर्यंत आपली बदनामी कशाला करतो तुम्ही, असं सर्व त्यांचं म्हणणं.
का म्हणजे आता ह्यांनी किती मागण्या केल्या त्या जो किती एका वॉर्डातल्या जर इतक्या मा- मागण्या असतील तर सहा वॉर्ड आहेत तेरमध्ये, जवळपास पंचवीस हजार लोकसंख्या आहे. पाणी प्रश्न असेल, लाईटीचा असेल, रस्ते असेल, सा अंगणवाडीचा प्रश्न त्यांनी मांडलेले आहेत. आप- पुन्हा जे मागासवर्गीय जी निधी आलेला आहे, कुठं खर्च केलाय, काय केलंय, म- निधी एवढा शासन देत त्याचं काय होतंय, याचं जर विश्लेषण जर तुम्ही देऊ शकत नाही एका व्यक्तीनं जर विचारलेल्या प्रश्नाचं, तर तुम्ही त्या खुर्चीवर बसताय का? कशासाठी बसताय? प्रशासनानं ती ज्या- त्या खुर्चीचा जे मान राखायला सांगितलेला आहे लो- लोकशाहीमध्ये, त्याचं काय करता?
आहेत आणि रासपचे जिल्हाध्यक्ष आहेत. अं, काय सांगाल? हे आता ऐकले तुम्ही सगळ्या मागण्या गावचे, तुम्ही एका पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत आणि तिथं गावची अवस्था, तुम्ही ह्या गावचे आहेत, ह्या गावची अवस्था सगळी सांगितली, दुरवस्था सांगितली, तुम्हाला काय वाटते खरंच अशी दुरवस्था आहे का?
ऐकलं. बरोबर. सर्वप्रथम मी जिल्हाध्यक्ष जरी असलो तरी इथं जे सामाजिक कार्यकर्ते उपोषणाला बसलेत त्यांना पाठिंबा देण्यासाठी मी एक गावचा नागरिक म्हणून आज इथं आलेलो आहे. आणि सर्वप्रथम त्यांचं मी अभिनंदन करेल की तेरमध्ये ग्रामपंचायतच्या विरोधामध्ये उपोषण करण्याचं त्यांनी धाडस दाखवलंय आणि त्या धाडसाला बळ देण्यासाठी आज मी इथं उपस्थित आहे. हे गाव तसं तर तीस वर्ष झालं ज्या कुटुंबाची या गावावरती सत्ता आहे त्याच कुटुंबातून आज या तुळजापूर विधानसभेमध्ये हे गाव येते आणि तुळजापूर विधानसभेचे आमदार माननीय राणा जगजित सिंह पाटील, जे की त्यांचे कार्यकर्ते फेसबुकवर सतत पोस्ट असतात त्यांच्या, विकासाचा वादा राणा दादा, विकासाचा वादा राणा दादा. अहो मग राणा दादाला तेर काय विधानसभेच्या बाहेर आहे का जिल्ह्याच्या बाहेर आहे? मग इथं तेरमध्ये त्यांना काय विकास करावा असं वाटत नाही का? आज जर त्यांच्या ताब्यात असणाऱ्या ग्रामपंचायत, मी त्यांच्या ताब्यात का म्हणतो, ग्रामपंचायतला पक्ष नाही, परंतु ज्या त्यांनी अभिमानानं स्वतःच्या वडिलांचा अं, तिथं आमदाराचा फोटो त्या ग्रामपंचायत मध्ये जर सरपंच लावत असतील तर ती त्याच्यामुळे म्हणतोय की ही ग्रामपंचायत त्यांच्या ताब्यात आहे आणि त्यांच्या ताब्यामध्ये असताना जे सात सदस्य विरोधामध्ये निवडून आलेले आहेत, जर त्या सदस्यापैकी जर तीस तीस चाळीस चाळीस निवेदन जर या ग्रामपंचायतला दिल्याच्या नंतर एकही लेखी पत्र असं वाटत नाही का ग्रामसेवकाला की बाबा आपण त्या उपोषणकर्त्याला सांगावं की बाबा आम्ही दहा दिवसात करतो, पंधरा दिवसात करतो, महिन्यात करतो, अहो वर्षात करतो म्हणून तरी तुम्ही उत्तर दिलं पाहिजे. आज त्या ग्रामसेवकाला नालायकाला माझं म्हणणं आहे की बाबा जर गट विकास अधिकारी जर तुला सांगत असेल की त्या उपोषणकर्त्याचं उपोषण थांबव, त्याला काहीतरी पत्र दे, व्यवहार कर आणि त्याला उपोषणापासून प्रवृत्त कर, परंतु हा नालायक ग्रामसेवक स्वतःला नेमकं काय कलेक्टर तहसीलदार समजतो का? जर बीडीओच्या जर आदेशाला जर तो केराची टोपली दाखवत असेल तर त्याला या खुर्चीवर राहण्याचा अधिकार नाही. जर त्यानं त्याला राष्ट्रीय समाज पक्षातर्फे इशारा आहे, जर या उपोषणाची त्यानं जर दखल तात्काळ घेतली नाही आणि जर या यांच्या निवेदनाला जर केराची टोपली दाखवली तर राष्ट्रीय समाज पक्षातर्फे त्यांच्या तोंडाला काळे फासण्यात येईल, ही तर मी जाहीर करतो आज.
त्यांच्या मागण्या योग्य आहेत आणि हुकुमशाही चालली यांची.
अतिशय अतिशय योग्य मागणी आहेत. आज जर तुम्ही पत्रकार आहेत, तुम्ही वार्डामध्ये पाऊस पडलेला आहे, रात्री एकच दिवसाचा पाऊस पडलाय तेरमध्ये, तुम्ही परिस्थिती बघा, आज नाल्याची अवस्था काय आहे. अरे आज मूलभूत गरजासाठी, मूलभूत आज देशाला स्वातंत्र्य मिळून एकोणऐंशी वर्ष झाले आणि जर देशाला एकोणऐंशी वर्ष जर स्वातंत्र्य मिळून झाले असतील आणि आज जर या आमदाराच्या गावामध्ये जर साध्या नाल्यासाठी, रस्त्यासाठी आणि पाण्यासाठी जर उपोषण होत असतील तर आमदार साहेबांनी विचार करावा. आणि इथले त्यांचे कार्यकर्ते गोरोबा काकाला पालकमंत्री होवे आमचे दादा म्हणून साकडे घालतात. अरे तो गोरोबा काका कसा पावल तुम्हाला, कसा तुम्हाला पालकमंत्री करल? जर ज्या गोरोबा काकाच्या जीवावरती, ज्या गोरोबा काकाच्या गावात जन्माला, ज्या गोरोबा काकाचा आशीर्वाद घेऊन तुम्ही सत्ता भोगली, पदं भोगली, मोठमोठी पदं भोगली, आज गृहमंत्री, ऊर्जा मंत्री, पाटबंधारे मंत्री, आणि ह्या त्या ज्या काकाच्या आशीर्वादानं तुम्ही हे भोगलं त्या काकाकडे तुम्ही दुर्लक्ष केलं, त्या ट्रस्टीवर सुद्धा तुम्हाला जावं लागलं. वाटलं नाही एखादा सर्वसामान्य कार्यकर्ता द्यावा. अरे ही जी तुम्ही बॉडी नेमता ना, ही फक्त तुमच्या पाटला पाटलाच्या गडीवरची बॉडी आहे. जर सर्वसामान्याच्या झोपडीतला माणूस जोपर्यंत या ग्रामपंचायतमध्ये येणार नाही तोपर्यंत हे चित्र बदलणार नाही. त्यामुळं माझं इथल्या आमदारांना देखील निवेदन आहे, दादा तुम्ही आज महाराष्ट्राचे नेते म्हणून फिरवता, तुमच्या कार्यकर्त्याला वाटतंय की आमच्या दादांनी राज्याचं नेतृत्व केलं पाहिजे. त्या कार्यकर्त्याला देखील माझा सवाल आहे, तुमच्या दादाला अगोदर गावचं नेतृत्व नीट करून दाखवा म्हणून सांगावं. इथल्या नाल्याचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न, अरे पाणी फिल्टरसाठी जर तुम्हाला मागणी करावी लागत असेल, हर घर हर घर जल आणि नल ही जर पंतप्रधान नरेंद्र मोदीची घोषणा असेल आणि त्या ज्या पक्षाचे तुम्ही काम करता त्या पक्षाचा पंतप्रधान जर तुम्हाला सांगत असेल हर घर नल द्या, शुद्ध जल द्या, आणि जर तुम्ही जर ते मानत नसाल तर मला तर वाटत नाही अजून सुद्धा तुम्ही आत्मीयतेने त्या भारतीय जनता पार्टीचं काम करता. तुम्हाला असं करायचंय का की परत तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जायचंय ते सांगा. जर भारतीय जनता पार्टीमध्ये तुम्हाला खरंच आत्मीयता असेल तर आमचं म्हणणं आमचं राहू द्या, त्या पंतप्रधानांनी सांगितलंय ती मूलभूत सुविधा तरी इथल्या गावकऱ्यांना पुरवण्याचं काम करा. येणाऱ्या काळामध्ये आता सात सदस्य निवडून आलेत, पहिलं जनतेतून सरपंच निवडून दिला, आम्हाला वाटलं जनतेतून सरपंच दुसरा निवडून दिल्यावर तरी तुम्हाला काहीतरी बुद्धी सुचल की बाबा आपल्या विरोधात का चाललेत, पण नाही, तुम्ही तुमच्या मगरुरीत परत सात सदस्य निवडून दिले. तुम्हाला वाटलं आता सात सदस्याला गोड गोड बोललं म्हणजे सगळं काम भागतंय, परंतु दादा इथली जनता उघड्या डोळ्यानं बघत आहे. एक वेळेस तिथला सरपंच विरोधात निवडून दिला, एक वेळेस सात सदस्य दिले, येणाऱ्या काळामध्ये त्या ग्रामपंचायतमध्ये तुम्हाला पाऊल ठेवण्यासाठी जागा राहणार नाही, तुमचा एक सदस्य देखील इथली जनता निवडून देणार नाही, हा विश्वास मला त्याच्या जनतेवरती आहे.
मग आता हे आमरण उपोषण चालू आहे, आज पहिला दिवस आहे. समजा आता तुमच्या सांगण्यावरून ग्रामसेवकनं आता दोन तीन दोन वर्षापासून पत्र दिले, त्याची दखल नाही घेतली, आता उपोषणाची नाही दखल घेतली, पुढे काय दिशा असेल?
जर उपोषणाची दखल यांच्या घेतली नाही तर मी तर तुम्हाला सांगितलं आहे की राष्ट्रीय समाज पक्षातर्फे ग्रामसेवकाच्या तोंडाला काळं फासण्यात येईल, कारण तुम्ही पत्रव्यवहार करत नाही. जर एखादा जिल्हाधिकारी एखादा पत्र दिल्याच्या नंतर शंभर शंभर किलोमीटरच्या गावाला जर त्याचं पत्र पोचत असेल आणि जर हा ग्रामसेवक म्हणत असेल की मला माहितीच नाही, अरे बीडीओचं पत्र तुला पोस्टानं आलं आणि जर तुम्ही बीडीओ साहेबांचं पत्र तुम्हाला पोचलं नाही तर उपोषणकर्त्याला फोन करून सांगतात आम्ही तुम्हाला चर्चेला बोलवलं, आणि उपोषणकर्त्याला तर चर्चेला बोलवलं नाही. इतका खोटारडा ग्रामसेवक मी माझ्या आयुष्यामध्ये बघितला नाही. त्यामुळे त्याची हकालपट्टी या तेरवासियांच्या तर्फे करण्याचा आज आम्ही निर्णय घेत आहोत.
अ, धन्यवाद. आपण सगळ्याच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आणि प्रश्न जाणून घेतले की तेर जे अ, राजकीय राजधानी म्हटलं जातं, प्रति पंढरपूर समजलं जातं आणि या ठिकाणची आणि या गावचे स्थानिकचे अं, तुळजापूर मतदारसंघाचे आमदार राणा जगजितसिंह पाटील असताना विकास पुरुष, विकास अ, वादा असं त्यांना लेबल लावलेलं असताना त्यांच्याच गावातली या अवस्था आपण पाहिलेली आहे. मी रमाकांत हसगुडे, समय संघर्ष न्यूज, तेर, धाराशिव.